सध्या युवकांमध्ये ऑनलाईन गेम खेळण्याचं चलन वाढलं असून यामुळे अनेकांना आर्थिक नुकसान सोसावं लागतंय. विशेष ऑनलाईन गेमची जाहिरात करण्यासाठी मोठमोठे सिनेमा स्टार्सना निवडलं जातं, जेणेकरून या गेम्सचं आकर्षण वाढतं. ऑनलाईन गेममध्ये पैसे हरल्यानं सोळा वर्षीय मुलानं आत्महत्या केल्याची घटना नाशिक रोड परिसरातील डायनानगर जयभवानी रोड भागात घडली. सम्राट भालेराव असं या आत्महत्या केलेल्या मुलाचं नाव असून सदर घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस यंत्रणेनं आता तरी या जुगारू ऑनलाईन गेम्सवर तसेच युवकांना ड्रग्ज विकणाऱ्यांवर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना होणार नाहीत. सम्राट याला अनेक दिवसांपासून ऑनलाईन गेम खेळण्याचा नाद लागला होता. काल रात्री तो एका ऑनलाईन गेममध्ये पैसे हरल्याचे नातेवाईकांना सांगितलं.
उपनगर पोलीस स्टेशन येथे काल दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी एका अल्पवयीन सोळा वर्षाच्या मुलाने गळफास घेतल्याबाबत अकस्मात मृत्यूचे नोंद क्रमांक एकशे बावीस ऑब्लिक पंचवीसचा दाखल केलेली आहे. मयत मुलाच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे की सदरचा अल्पवयीन मुलगा हा विंजो नावाचा ऑनलाईन ॲप गेम खेळत होता. त्या गेममध्ये त्याचं आर्थिक नुकसान झालं असल्याचं त्यांचा संशय आहे आणि त्यामुळेच त्याने आत्महत्या केली असावी असं नातेवाईकांचं म्हणणं असल्याने त्याबाबत आमचा तपास सुरू आहे. अद्याप त्याबाबत खात्रीलायक तपासात काही बाबी निष्पन्न झालेल्या नाही.
गेममध्ये पैसे हरल्याच्या नैराश्यातून त्यानं टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली. सम्राट हा घरात कमावता एकमेव पुरुष होता. वडील वारले असून सम्राट याच्या पश्चात आई, दोन बहिणी असा परिवार आहे. त्याच्या अकाली निधनानं कुटुंबावर शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.